Snow Music Studio. Snow Music Studio.
दारव्ह्यात भर पावसातही बंजारा समाजाचा एल्गार, एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी तहसील कार्यालयावर मोर्चा. हैद्राबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी आरक्षण मिळणे अत्यंत महत्त्वाचे: प्राध्यापक संदेश चव्हाण. हैद्राबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गात तात्काळ आरक्षण लागू करावे, या प्रमुख मागणीसाठी गोर बंजारा समाजाने शुक्रवारी दारव्ह्यात विराट मोर्चा काढला. भर पावसातही महिला, युवक व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. शिवाजीनगर येथील बंजारा भवनातून सुरू झालेला मोर्चा झाशी राणी चौक, बसस्थानक चौक, गोळीबार चौकातून घोषणाबाजी करत तहसील कार्यालयावर धडकला. एसटी आरक्षण आमचा हक्क आहे, अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेले. गोळीबार चौकातील सभेत गोर बंजारा आरक्षण कृती समितीच्या नेत्यांनी समाजाला आजवर न्याय मिळालेला नसल्याची खंत व्यक्त केली. यावेळी प्राध्यापक संदेश चव्हाण यांनी सांगितले की, हैद्राबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी आरक्षण मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शासनाने तातडीने निर्णय घ्यावा, असे आवाहन केले. यानंतर तहसीलदारांना सादर केलेल्या निवेदनात एसटी आरक्षणाची अंमलबजावणी, विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह, गरीब कुटुंबांना शैक्षणिक व आर्थिक मदत व सांस्कृतिक वारशाचे जतन या प्रमुख मागण्या मांडल्या.
मोर्चा.
शांततेत व शिस्तबद्ध पार पडला. महिलांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. आम्ही मुलांच्या भविष्यासाठी लढतो आहोत. आरक्षण मिळाले तरच मागासलेपणा दूर होईल, असे एका महिलेने भावनिक आवाहन केले आहे. Sandeep Rathod, seven T V news.